पक्षाच्या तिकिटावर तुम्ही आमदार झाले, तुमच्या कार्यालयात त्या पवारसाहेबांचा फोटो पण नाही. लागलो ना तर खूप काय होईल. मलाही माहिती आहे तुम्ही काय काढणार आणि तुम्हालाही माहिती आहे मी काय काय काढणार. कशाला एकमेकांची इज्जत काढता? उमेश पाटलाच्या डोक्यावरचे केस नकली आहेत, खोटे आहेत, आणि त्याच्यावर आरोप कशावरनं तुम्ही ते आरोप करणं आणि त्याच्या पलीकडे दुसरं काय केलं या लोकांनी? मोहोळ शहरासाठी कधी काय काम केलंय का? मोहोळ शहरात
निवडणूक आली की आपण मोहोळमध्ये दाखल होतो.
वैयक्तिक टीका सोडा हो. तुम्ही जर वैयक्तिक टीका करायला लागले ना तर तुमचे सुद्धा कपडे आम्ही सोडणार नाही, एवढं याद राखा. मोहोळ शहराच्या विकासात तुमचं योगदान काय? तुम्ही कधीतरी एक केस घेतले का अंगावर? त्या केसमध्ये तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय का?
असेल, नगरपालिका असेल, आपल्यासोबत दिसतील आमदार राजू खरे.
ना, आम्ही आमदारांना बोलवलं ना. माझी बी टीम कसं बोलू शकता? बुद्धीची कीव येते. आपली लायकी काय, आपण कोण आहोत, कोणाबद्दल टीका करतो? अरे मूर्ख आहे तो. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील ज्यांना सिंगम नावाने ओळखलं जातं ते म्हणजे माजी आमदार रमेश कदम आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, काय वाटतं एकंदरीत आता आपण मोहोळ तालुक्याची जी राजकीय परिस्थिती आपण पाहताय, कशी वाटते एकंदरीत?
नाही, मोहोळ तालुका हा कायम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांना मानणारा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवणारा मतदारांचा मतदारसंघ आहे. आपण गेल्या अनेक निवडणुकीत पाहिलं असेल, या ठिकाणी लक्ष्मणराव ढोबळेंना संधी मिळाली. माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला 17 दिवसात आमदार म्हणून निवडून दिलं. माझ्यानंतर यशवंत मानेंना संधी मिळाली. आता राजू खरेसारखा कार्यकर्ता पक्षाचा साधा सदस्य नाही, कधी ग्रामपंचायतीचा मेंबर नाही, पक्षाचं तिकीट मिळालं, आज आमदार झाले ते. म्हणजे अशा पद्धतीने पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून त्यांच्या विचारांना मानणाऱ्या मतदारांचा हा मतदारसंघ आहे.
नगरपालिकेच्या रणांगणात आपण उतरले आहात. आता चर्चा होते की सिद्धिताई कदम यांचं कुठेतरी नाव पुढे येतं, सिद्धिताईंना आपण पुढे का नगराध्यक्षपदाचे उमेदवार देणार?
नाही नाही, सिद्धीच्या माझ्या मुलीने सिद्धीने पक्षाकडे कुठलेही अर्ज केला नाही. त्यांना कुठल्याही पद्धतीने त्यांनी उमेदवारी मागितली नाही. आम्हा पक्षाचं त्यांना उमेदवारी देण्याबद्दलचा विषयच नाही. ही निवडणूक जी आहे नगरपालिकेची, ही प्युअरली कार्यकर्त्यांना ताकद देण्याची निवडणूक आहे. त्याच्यामुळे या मोहोळ नगरपालिकेमध्ये जे सामान्य कार्यकर्ते आहेत, जे तळागाळात जाऊन काम करतात, वॉटर गटर मीटरसाठी काम करतात, अशा कार्यकर्त्यांना आम्ही नगरसेवक पदाची संधी देणार. आणि जे SC महिला जी या मोहोळ नगराची पहिली महिला नगराध्यक्ष होईल ती 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांची होणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचीच होणार. हा माझा कार्यकर्त्यांच्या जीवावर आत्मविश्वास आहे मला.
शरदचंद्रजी पवार पक्षात काही आघाडीबाबत चर्चा काय झाली आहे ते येणाऱ्या काही दिवसात?
नाही, निश्चितपणाने आपण या मोहोळ नगरपालिकेमध्ये आघाडीतल्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाण्याबद्दलचा आम्हाला नेत्यांचा आदेश आहे, त्या पद्धतीने आपण काम करतोय. आता काही वेळाने मी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष शाहीन शेख आहे त्यांच्या सोबत या संदर्भात बैठकीसाठी मी आमचे जे तालुकाध्यक्ष आहेत विनायक पाटील, या ठिकाणी विधानसभेचे जे संघटक आहेत रणजित चौरे, आम्ही तिघं तिथे त्यांच्याशी बोलायला जाणारच आहोत.
आपण मॅनेज होत आहे आपण प्रत्येक वेळी असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मूर्ख आहे तो. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकसभेमध्ये 9 खासदार आहेत, बुद्धीची कीव येते. आपली लायकी काय, आपण कोण आहोत, कोणाबद्दल टीका करतो? अरे तुम्ही तुमच्या कामाबद्दल बोला ना. या मोहोळ नगरपालिकेमध्ये मोहोळ शहरासाठी तुम्ही काय केले ते बोला. या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर तुम्ही समजा चुकून निवडून आले तर काय करणार याबद्दलची विजन डॉक्युमेंट मांडा ना. विकासावर बोला, मोहोळच्या आरोग्यावर बोला, नागरिकांच्या मोहोळच्या रस्त्यांसंदर्भात बोला, मोहोळच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर बोला. अरे वैयक्तिक टीका सोडा हो. तुम्ही जर वैयक्तिक टीका करायला लागले ना तर तुमचे सुद्धा कपडे आम्ही सोडणार नाही, एवढं याद राखा.
खरं तर गेल्या एक बैठक पार पडली आपले शरद पवार गटाची, त्या बैठकीमध्ये आमदार राजू खरे उपस्थित होते. त्याबद्दल आपण पात्रता नसले देखील आमदार आपण निवडून दिला अशी देखील आपण घणाघात आरोप केला होता.
नाही, ही कार्यकर्त्यांची भावना आहे ना. आता आमचे तालुकाध्यक्ष बसलेत, त्यांना विचारा, या मतदारसंघातल्या सामान्य कार्यकर्त्यांना विचारा. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावावर आणि त्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही त्या पक्षाचे सभासद नसताना तुम्हाला उमेदवारी मिळाली, कोणाची तरी कापून तुम्हाला उमेदवारी मिळाली, ती तुम्ही कशी मिळवली हे सगळ्या मतदारसंघाला माहीत आहे. फॉरगेट अबाउट it. चला, तुम्ही आमदार झाले ना, मग आमदार झाल्यानंतर मॉरली आणि फिजिकली तुम्ही पक्षासोबतच राहायला पाहिजे. पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये अधिकाधिक कशा पद्धतीने मोठा होईल या दृष्टीने तुम्ही काम करायला पाहिजे. तसं काम करताना तुम्ही दिसत नाही असं कार्यकर्त्यांचं मत आहे, ही कार्यकर्त्यांची भावना आहे. व्यक्तिगत माझा राजू खरेंशी काय संबंध आहे?
जिल्हा परिषद आगामी निवडणूक जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, आपल्यासोबत दिसतील आमदार राजू खरे?
ना, आम्ही आमदारांना बोलवलं ना. मोहोळची परवाची जी मिटिंग झाली नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, तो आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांना फोन करून सांगितलं, आमचे तालुकाध्यक्षांनी त्यांना फोन करून बोलवलं आणि ते येणारच नसतील कुठल्या मिटिंगला आणि फक्त माझ्यावर आरोप होतात अशा पद्धतीने खोटं बोलणार असतील.
That doesn't, म्हणजे ते मॅच्युअर्ड पॉलिटिकली, राजकीयदृष्ट्या परिपक्व दिसत नाही.
आपल्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये आमदार राजू खरे यांनी देखील मदत केली असल्याचं देखील त्यांनी आम्हाला सांगितलंय.
अहो, ते पक्षाचे सभासद नव्हते यार, काय मदत करणार? ते कुठे होते का कधी ते? आता नशिबाने साथ मिळाली, पवार साहेबांचे उपकार आहेत त्यांच्यावर. आम्ही तर असं ऐकतो की त्या कार्यालयामध्ये साधा पवार साहेबांचा फोटो देखील त्यांनी लावला नाही. सांगा, ज्या पवार साहेबांच्या नावावर, ज्यांच्या पक्षाच्या तिकिटावर तुम्ही आमदार झाले, तुमच्या कार्यालयात त्या पवार साहेबांचा फोटो पण नाही, मग काय बोलायचं आम्ही? तुम्ही आमदार झालात ना, आम्ही आमदार झालो असतो गळ्यात फोटो लावून पवार साहेबांचा फिरलो असतो. माननीय पवार साहेबांनी, माननीय सुप्रियाताईंनी, माननीय जयंत पाटलांनी, माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटलांनी, सर्वांनी तिचा इंटरव्ह्यू घेऊन मागे मी जेलमध्ये असताना तिने केलेला प्रचार, तिला या मतदारसंघातली असलेल्या प्रश्नांची जाण, तिचा अभ्यास, तिने टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समधून मास्टर्स केले टीसमधून, तिचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघून तरुणांना संधी देण्याचा जो पवारसाहेबांचा, खास करून महिला तरुणांना पुढे आणण्याचा जो त्यांचा विचार आहे, त्या विचाराला अनुषंगाने धरून ती उमेदवारी दिली होती. परंतु स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना विरोध केला. ज्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केला आज तेच त्या पक्षात सोबत राहिले नाहीत, माननीय पवार साहेबांसोबत राहिले नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
खरं तर आपण मोहोळ तालुक्याचे माजी आमदार होतात, आता नगरपालिकेच्या अनुषंगाने काय विजन असणार आहे एकंदरीत मोहोळच्या शहरासाठी?
मोहोळ मतदारसंघाचा जेव्हा मी आमदार होतो, या मोहोळ शहरातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये माझी ओळख आहे, मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ते. मोहोळ पोलीस स्टेशनला आज जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे, ते या रमेश कदमनी स्वखर्चातनं मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये बोर मारून दिला, ते पाणी पित आहेत. मोहोळ तहसील कार्यालयामध्ये या रमेश कदमनी स्वखर्चातनं बोर मारून दिला, त्या ठिकाणी ते पाणी पित आहेत. याच रमेश कदम मी त्यावेळेला आमदार असताना स्वखर्चातनं मोहोळच्या पोस्ट ऑफिसमध्ये बोर मारून दिला, ते पाणी पित आहेत. माझ्या आमदार निधीतून मोहोळच्या तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन कार्यालय, ज्याच्यामध्ये तालुक्यातल्या हजारो लोक रोज येतात, ते चिखलामध्ये उभं राहायचे, त्यासाठी आपण सुशोभीकरण केलं, तिथे पेवर ब्लॉक बसवले, आज तो परिसर स्वच्छ सुंदर केला. मोहोळ शहराच्या ब्युटिफिकेशनसाठी, मोहोळ शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी, मोहोळ शहराच्या रस्त्यासाठी मी काम करून दाखवलं आहे. ज्या वेळेला तत्कालीन जिल्हाध्यक्षांनी या मोहोळची शहरातली बाजारपेठ JCB लावून तोडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या JCBच्या आड हा आमदार रमेश कदम उभा होता आणि मोहोळ शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त होण्यापासून आम्ही वाचवली प्रयत्न करून. आम्ही सांगितलं प्रशासनाला, जर मोहोळ शहरामध्ये व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलं असेल तुम्ही मार्किंग करून द्या, आमचे व्यापारी स्वतःच्या हाताने मागे जातील तोडून. म्हणजे अशा पद्धतीने मोहोळ शहराची बाजारपेठ वाचवण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल. अहो ह्याही पुढे जाऊन सांगतो, मोहोळ शहराच्या फ्लायओव्हरच्या खालची जाळी काढली, ती जाळी काढत असताना तिथल्या लोकांना ट्रॅफिक चा त्रास होता, तिथल्या जे फ्रूट फळ विक्रेते आहेत त्यांचा रोजीरोजगाराचा प्रश्न होता, म्हणून ती जाळी काढली, त्याबद्दल माझ्यावर गुन्हा दाखल झाला. त्याबद्दल माननीय न्यायालयामध्ये केस झाली आणि माननीय न्यायालयाने मला त्या प्रकरणामध्ये माझ्यासह 75 कार्यकर्त्यांना 1 महिन्याची कारावासाची शिक्षा दिली. म्हणजे तुम्ही मोहोळ शहराच्या विकासात तुमचं योगदान काय? तुम्ही कधीतरी एक केस घेतले का अंगावर? त्या केसमध्ये तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय का? शिक्षा झाली काय? अरे दाखवा ना, विकासावर बोला, रमेश कदमवर बोलू नका. अरे सोडून द्या रमेश कदमला, मोहोळ शहराच्या विकासावर बोला, नगरसेवक निवडून येण्याबद्दल बोला आणि नगराध्यक्ष करण्याबद्दल बोला. चला,
निवडणूक आली की आपण मोहोळमध्ये दाखल होता, अशी देखील विरोधकांनी टीका झाली.
आज 2.5 वर्षापासून या मोहोळ शहरामध्ये मी एकमेव आहे की माजी आमदार म्हणून माझा जनसंपर्क कार्यालय 24 तास काम करते. तुमचं बसायचं ऑफिस तरी दाखवा. कशाला उगाच आमची तोंड उघडायला लावता? आम्ही जर बोलायला लागलो ना तर खूप काय होईल. मलाही माहिती आहे तुम्ही काय काढणार आणि तुम्हालाही माहिती आहे मी काय काय काढणार. कशाला एकमेकांची इज्जत काढता? काम करा चांगलं, मोहोळ शहराच्या विकासासाठी तुम्ही काम करा, आम्ही काम करतोय. तुम्ही विकासाचे विजन डॉक्युमेंट मांडा, आम्ही मोहोळच्या विकासाचे विजन डॉक्युमेंट मांडतो. तुम्ही डेव्हलपमेंट करा, आम्ही डेव्हलपमेंट करतो. शेवटी सर्वार्थाने मोहोळ शहराचा विकास झाला पाहिजे, हे एक कॉमन इंटेन्शन घेऊन काम करूया ना आपण.
कुठेतरी मग हे राजकारणामध्ये राजकारण कुठेतरी विकासावरती न बोलता वैयक्तिक पातळीवरती टीका होते, जेणेकरून उमेश पाटील असेल किंवा अन्यही वैयक्तिक कुठे टीका झालेली जे आम्हाला दिसून येते.
अरे त्या उमेश पाटलाच्या डोक्यावरचे केस नकली आहेत, खोटे आहेत, आणि त्याच्यावर आरोप कशावरनं तुम्ही ते आरोप करणं आणि त्याच्या पलीकडे दुसरं काय केलं या लोकांनी? मोहोळ शहरासाठी कधी काय काम केलंय का? मोहोळ शहरामध्ये तुम्ही प्रत्यक्षात येऊन कधी रस्ते बघितलेत का? गटारं बघितलेत का? आम्ही बघितलेत, आमदार असताना बघितलेत. आम्ही गटारा गटारा गल्ली गल्लीत त्यांचे सांडपाण्याचे काय अडचण आहे, तिथली गटारं कशी ओव्हरफ्लो होतात, कशी दुर्गंधी येते, ते सगळं मला माहिती आहे. मोहोळ शहरातला रस्त्याचा प्रश्न मला माहिती आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय प्रयत्न केले त्याच्यावर बोला हो, रमेश कदमवर बोलू नका तुम्ही.
तर हे होते माजी आमदार रमेश कदम यांनी आपल्या येणाऱ्या आगामी निवडणुकीबद्दल त्यांनी विजन सांगितलेलं आहे, कशा प्रकारे आपण विरोधकांना देखील तोड देखील देखील सांगितले आणि एक प्रकारे वैयक्तिक पातळीवरती न ते टीका न करता विकासावरती बोलायचं देखील त्यांनी सांगितलं गेलं. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.